लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रासायनिक खतांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा धोका टाळण्यासाठी दुर्मिळ होत चाललेल्या गावरान भाजीपाला वापरण्याचा सल्ला देणाऱ्या राहीबाई पोपरे, तसेच हॉटेलमध्ये गेल्यानंतरही मोबाईलवर वेळ न दवडता आपला उपयोगी वेळ वाचण्यासाठी द्या असा संदेश देणाऱ्या पुस्तकांचे हॉटेल चालवणाऱ्या भिमाबाई जोंधळे, वृक्षारोपण करून निसर्गाचे संवर्धन करणाऱ्या दुर्गा तांबे या महिला तरुण शेतकऱ्यांसमोर आदर्श ठरल्या. नाशिक शहरात सुरू असलेल्या कृषीथॉन प्रदर्शनामध्ये रविवारी निसर्गाचं संवर्धन करण्याची प्रेरणा देणाऱ्या या तिघही महिलांचा गौरव करण्यात आला. ऑनलाईन गौरव पुरस्कार. माणसाचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांचा संघर्ष कथा त्यांच्या शब्दांमध्ये यावेळी तरुणांना ऐकायला मिळाल्या. रविवारी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी प्रदर्शनाला भेट देत अत्याधुनिक कृषी उपकरणे आणि त्यांच्या तंत्रज्ञानाची माहिती घेतली. दरम्यान यावेळी दुर्गा तांबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ऑनलाईन दुर्गा तांबे. त्याचबरोबर आयोजिका अश्विनी न्याहारकर यांनी या तीनही महिलांचे कार्याचे कौतुक करताना सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
इथे कृषीथॉनतर्फे स्वागत करत आहे. तसेच आज म्हणायला गेलं तर हा पुरस्कार का, तर प्रत्येक क्षेत्रात महिला आपण बघितलेल्या आहेत, आघाडीवर आहेत, असं कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही आहे. पण तरीही शेती असं क्षेत्र होतं असं आमच्या लक्षात आलं की तिथे ज्या महिला, खरं त्यांच्यामुळे तर बंधू पण काम करू शकत नाहीत, पण ज्या महिला काम करत आहेत, ज्यांचा खूप मोठा सहयोग आहे, ह्या महिला थोड्या दुर्लक्षित वाटल्या आम्हाला, म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करण्याचं आयोजन केलं आणि ही प्रथा सुरू केली. तर त्यामुळे आजही ह्या सगळ्या महिलांमुळे खरं तर आम्ही आहोत असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांचे कृषीथॉनतर्फे मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. Thank you so much. आणि
या ठिकाणी महिलांचा शेतीमधील सहभाग आणि शेतीमध्ये ज्या राबतात, कष्ट करतात, अशा कष्ट करणाऱ्या निवडक महिलांचा या ठिकाणी पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या अशा कार्यक्रमासाठी मला आग्रहपूर्वक या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे मनापासून आभार मानते. आपला <clears throat> देश हा कृषीप्रधान असा देश आहे आणि अशा देशामध्ये आपण सर्वजण राहत असतो. खेड्या पाड्या डोंगर दरीमध्ये हे संपूर्ण शेतकरी छोट्या छोट्या शेतीच्या तुकड्यावर कुणी तांदळाची शेती करतं, कुणी वेगवेगळ्या प्रकारचं शेती आपण करत असतो, कुणी आपल्या कुटुंबापुरतं मिश्र शेतीसुद्धा करत असतं. त्या ठिकाणी आपल्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या पिकवून आपण घरच्या घरी आपला खर्च भागवून एक चांगल्या प्रकारचा आहार आपल्याला कसा मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्नशील असतात.
दुर्गाताई, ज्यांचं आपण आत्ता या ठिकाणी मनोगत ऐकलं, त्यांनी.
दरम्यान रविवारी कृषी प्रदर्शनामध्ये अनेक उपक्रम संपन्न झाले. या उपक्रमाप्रसंगी आयोजक संजय न्याहारकर, साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, अंकिता न्याहारकर उपस्थित होते. आपल्या देशी वाणाचे बीज गोळा करण्यासाठी अनेकांनी टीका केली, मात्र हे 30 वर्षापासूनचे काम थांबवलं नाही. पूर्वी कष्टप्रद आयुष्य होतं, पण आरोग्य चांगलं असायचं. आता सर्व सोयी आल्या, पण आरोग्य गेलं. म्हणूनच देशी वाणांसह सेंद्रिय शेती करण्याचा सल्ला यावेळी शेतकऱ्यांना राहीबाई पोपरे यांनी दिला. तर भिमाबाई जोंधळे यांनी एक कविता म्हटली. मी हॉटेलमध्ये ज्ञान आणि पोटाची भूक भागवत असून माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती, मतदान, डोहाळे जेवण आणि वाढदिवसाला मोफत पुस्तकं देते. सर्वांनी पुस्तक वाचन चळवळीत सहभागी व्हावं असा सल्ला देखील यावेळी त्यांनी दिला. दरम्यान रविवारी देखील कृषी प्रदर्शनाला उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. नाशिक जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील तसेच संपूर्ण राज्यभरातील नागरिक या कृषी प्रदर्शनाला विशेष भेट देत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.